होतं. आता महिला वर्ग, आपल्याला चार लेकरं असतील किंवा तीन मुलं असतील किंवा चार असतील किंवा दोनच असतील, आपलं सगळ्यात विचित्र लेकरू सगळ्यात मोठं असतं का सगळ्यात लहान असतं? कुठलं असतं? लहान असतं. आपण त्याला शेंडी फळ म्हणतो. हा, म्हणजे त्याची लाड जरा जास्त झालेली असते, त्यामुळे ते थोडंसं वेगळ्या मार्गाने म्हणजे थोडं बिघडलेलं असतं. आता या ठिकाणी असं होतं, पाच जण आत म्हणजे पाच होते मुलं, पण चार जण अतिशय उत्तम होते. हे पाचवं जे होतं सगळ्यात लहान, हे फार विचित्र होतं. म्हणजे जन्म झाल्यापासून याचा लाड जास्त झाला, ते थोडंसं बिघडलं होतं. त्याचा जन्मतः स्वभाव असा होता की आपण काही जरी केलं, आपल्याला जर एक पट त्रास झाला ना, तर आपल्या बाकीच्या चार भावांना त्याचा दहा पट त्रास झाला पाहिजे, असा त्याचा जातीवंत काय होता, स्वभाव होता. की पाचही जण मोठे मोठे झाले दादांनो, पाच जण मोठे मोठे झाले, पाचही जणांची लग्न झाले, सर्वांचा संसार सुखाने चालू झाला. आता आई वडिलांनी एक निर्णय घेतला, म्हटले आता आपण काय करू, ज्याची त्याची जमीन ज्याला त्याला वाटून देऊ. आपल्या गावाकडे होतात का जमिनीच्या वाटण्या? होत्यात ना? मी काही वाटण्या करायला आले नाही, परंतु त्या आई वडिलांनी असं ठरवलं, ज्याची त्याची जमीन ज्याच्या त्याच्या नावे करून देऊ. कारण की का? कारण की मोठीने काम केलं तर बारकी घरात बसते, बारकी जर घराच्या बाहेर निघाली तर तीन नंबरची माहेराला जाते तर पंधरा पंधरा दिवस येतच नाही. म्हणजे मग आई वडील असा काहीतरी निर्णय घेतात. एकदा ओझं आपल्या अंगावरती पडलं की आपण व्यवस्थित चालतो. मग ज्याची त्याची जमीन ज्याला त्याला वाटून द्यायची, बरोबर पाच हिस्से केले जातात नो, आणि ज्याची त्याची जमीन ज्याला त्याला वाटून टाकली. आता इकडे एका भावाची जमीन, इकडे एका भावाची जमीन, मधोमध असतो, त्याला काय म्हणतो आपण? बांध म्हणतो. पण बांधाच्या साईडने आपल्या गावाकडे कशाचे झाडं लावतो आपण? आपण कसे लावतो ते आपल्याला माहिती. परंतु एक नंबरचा उत्तम भागवताचार्य, आता त्याला आनंद झाला की आपली शेती आपल्या ताब्यामध्ये आली, आता आपण पीक करण्यासाठी स्वतंत्र झालो. त्यांनी सुंदर सुंदर नारळाची ताटी बांधाच्या बाजूने लावून दिली. दोन नंबरच्याने आंब्याची ताटी लावली, तीन नंबरच्याने पेरूची झाडं लावले आणि चार नंबरच्याने चिक्कूची झाडं लावली. आता कुणी कशाचे लावली हे फक्त लक्षात ठेवायचं तुम्ही. कुठपर्यंत? कीर्तन संपेपर्यंत. एक नंबरच्याने नारळ लावले, दोन नंबरच्याने आंब्याचे झाडं लावले, तीन नंबरच्याने सुंदर पेरूचे झाडं लावले, चार नंबरच्याने चिक्कू लावले. जे पाच नंबरचं होते त्यांनी सगळ्यांचं पाहिलं, सगळ्यांचं पहिलं विचार केला, म्हटलं चौघा भावांनी खाण्याच्या वस्तू लावल्या. आता आपण असं काहीतरी वेगळं डोकं चालवायचं. आता माणसाला इतरापेक्षा वेगळं करायचा छंद असावा. नेहमी माणसाने इतरापेक्षा काहीतरी वेगळं केलं पाहिजे, नेहमी केलं पाहिजे. याने पंधरा दिवस विचार केला, म्हणजे भावाच्या शेतामध्ये जायचं, चक्कर मारायची, पुन्हा पाठीमागे यायचं. पंधरा वीस दिवस विचार केला, मला यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं, वेगळं काहीतरी करायचं, वेगळं करायचं म्हणून दुसऱ्या दिवशी उठला आणि राहुरीच्या विद्यापीठामध्ये गेला, येड्या बाबळीचे रोपं घेऊन आला. येडी बाबळ कळते आपल्याला? आता येडी बाबळ काय लावायची वनस्पती असते का? येड्या बाबळीची रोपं घेऊन आला, येड्या बाबळीची ताटी त्यांनी बांधाच्या.